नमस्कार माझ्या स्वामी भक्तांना. माझ्या मित्रांनो, नक्की तुम्ही पण स्वामींची सेवा करता म्हणूनच तुम्हाला हा व्हिडिओ भेटला असावा. पण माझ्या मित्रांनो, खरे सांगायच तर फक्त गुरुचरित्र पारायण करणे म्हणजे स्वामींची सेवा नाही. आपण जे गुरुचरित्र वाचन करत आहे त्यातून आपण काय शिकलो आणि आपण त्यातून कोणत्या गोष्टी आपल्या आयुष्यात आचरणात आणले, हे म्हणजे महत्त्वाचे स्वामी सेवा आहे. उगाच स्वामी सेवा करायची म्हणून पारायण केले, व्रत केले म्हणजे होत नाही. गुरूंचे शिकवण आपल्या आयुष्यात असणे ही खरी स्वामी सेवा आहे. चला तर आज आपण जाणून घेऊया गुरुचरित्रच्या पहिल्या अध्यायाचे शिकवण. श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्राचा पहिला अध्याय हा ग्रंथाची सुरुवात नाही, तर तो शिष्याच्या अंतःकरणाची सुरुवात आहे. जो हा अध्याय श्रद्धेने ऐकतो त्याच्या आयुष्यात गुरुतत्व हळूहळू कार्य करू लागतात. हा अध्याय ऐकताना मन शांत ठेवा, कारण इथे शब्द नाही, अनुभव बोलतो. आधी मी तुम्हाला मंगलाचरण म्हणजे काय, त्याचे महत्त्व काय ते सांगते, ते तुम्ही ऐका. ग्रंथाची सुरुवात मंगलाचरणाने का होते? कारण कोणतंही दैवी कार्य सुरू करताना मनातील अडथळे दूर व्हावेत, बुद्धी स्थिर व्हावी आणि अहंकार नष्ट व्हावा हीच खरी प्रार्थना असते. गणेश म्हणजे विघ्नांचा नाश, सरस्वती म्हणजे ज्ञानाची निर्मळता आणि गुरु म्हणजे त्या ज्ञानाचा योग्य मार्ग. ग्रंथकर्त्याची नम्र भूमिका. या अध्यायात ग्रंथकर्ते सांगतात, हा ग्रंथ माझ्या बुद्धीचा परिणाम नाही, हा गुरुकृपेचा प्रसाद आहे. ही नम्रता आपल्याला शिकवते की असली विद्या स्वतःच्या नावाने मिरवायची नसते, ती गुरुचरणी अर्पण करायची असते. गुरु परंपरेचे विस्तृत वर्णन. या अध्यायात गुरु परंपरेचा विस्ताराने महिमा सांगितला आहे. ब्रह्मा सृष्टीकर्ता, विष्णू पालनकर्ता व महेश संहारकर्ता ही तिन्ही तत्त्वे गुरुरूपात शिष्याच्या आयुष्यात कार्य करतात. गुरु म्हणजे केवळ देह नाही, गुरु म्हणजे चैतन्य आहे. पण इथे एक फार खोल अर्थ लपलेला आहे. गुरु दिसतात तेव्हा शिष्य तयार नसतो आणि शिष्य तयार होतो तेव्हा गुरु दिसतात. गुरु आणि शिष्य यांचं नातं हा अध्याय स्पष्ट सांगतो. गुरु आज्ञा देत नाहीत, गुरु मार्ग दाखवतात. चालायचं शिष्याने असतं. गुरु जवळ असूनही जर अहंकार असेल तर कृपा दूरच राहते. पहिला अध्याय सांगतो, श्रद्धा असावी, संयम असावा, नम्रता असावी, अपेक्षा नसावी. कारण अपेक्षा ठेवली की दुःख येतं आणि समर्पण ठेवलं की कृपा येते. आजच्या जीवनाशी जोड. आज आपण म्हणतो, मी पूजा करतो, मी पारायण करतो, पण हा अध्याय विचारतो पेक्षा जास्त, तू बदलतोस का? गुरु बाहेर नाहीत, ते आत जागृत होतात. गुरु म्हणजे प्रकाश, शिष्य म्हणजे पात्र. पात्र रिकामं असेल तरच प्रकाश भरतो. हा अध्याय मनातील गोंधळ हळूहळू विरघळवतो.
गुरुचरित्राचा पहिला अध्याय आपल्याला हे शिकवतो की गुरु शोधायचा नसतो, गुरु बनायचं नसतं, गुरूंमध्ये विरघळायचं असतं. हा अध्याय रोज ऐकलात तर जीवन आपोआप सरळ वाटेवर येतं. तर मित्रांनो, तुम्ही गुरुचरित्राच्या पहिल्या अध्यायमधून काही शिकला असला आणि आपल्या आयुष्यात ते आचरणात ठेवत असाल तर कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्यावर आणि तुमच्या परिजनांवर गुरुकृपा सदा राहो.